दवाखान्यापाशी आल्या काय? बरं बरं, चालते चालते. त्या वडाच्या झाडापाशी सावली खाली गाडी थांबवा. मी यायलो आता, निघालो बघा, यायलो.
अबा बाबा, कोणी दिसणार गावामध्ये? आपण दोघ जण फिरायला होय?
होय हो, कोणी दिसत झाले.
हा
हा यायलो म्हणलं. आली का गाडी? हो चालते, येतो, जाऊन येतो मी डायरेक्ट हॉटेलाच भेटू ता.
आणि कुठं अरे काय नुसतं
तेवढं मारत गाडी
तो तू
पळत पळत चालले का तुम्ही तर?
येतो पिंटू नाही, गाडी आली जराशी मला, येतो खा.
आता असंच राहते बापू. काय हो, कोणी दिसणार गावामध्ये? कुठे गेले असताल?
हो, मी तेच पाहिलो. मी उठायच्या अगोदर मायबाप कुठे गेले की काय कळालंच नाही मला. मी वाट पाहिलो कुठे गेले की काय नाही की, अख्ख्या गावात पाहिलं तर कोणी दिसेना झाले.
बाबूराव, दोन चहा घ्या बरं. काय हे गाव नुसतं भनभन लागायलंय, काम ना धंदा, हरी गोविंदा. मी चलो पुण्याला. बाबूराव, चहा घ्या की हो, तेव्हापासून सांगायला तुम्हाला.
हे वाचलं का? मतदान केल्याशिवाय चहा मिळणार नाही. मतदान केलं का तुम्ही? आज सगळे गाव मतदानाला गेले आणि तुम्ही आता अकरा वाजता उठून म्हणाले की गावात कोण नाही. वा रे वा.
तुम्ही केलं काय मतदान?
अरे सातला जाऊन केले, गावात पहिला नंबर आहे मतदानाला.
काय बाबूराव, मतदान करून काय फायदा आहे?
काय फायदा? वा वा वा. अरे फायदा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जेव्हा संविधान लिहिलं ना, तो आपल्याला पहिला आणि शेवटचा मतदानाचा अधिकार, हे प्रत्येकाला एकट्याला एक मतदान. या मतदानाची किंमत तुम्ही खुर्चीवर बसू शकता सरकारला आणि खुर्चीवर उतरू बी शकता. या मतदानाची एवढी ताकद आहे भाऊ.
ते बरोबर बोलल्या बाबूराव भाऊ.
आणि मतदानाची ताकद म्हणजे मतदाराची ताकद, आणि तुमच्या युवा मतदाराची ताकद हे मतदानानंच होते. म्हणून पटकन जा आणि मतदान करा, असा टाइमपास करू नका. आणि आत्ताच तुमच्यासाठी चहा ठेवतो बघा.
बर बर, आता चलो आम्ही. चला अरुणराव, आपण पण जाऊ मतदान करायला.
हो चला चला
होय, जाऊ द्या की मला बी मतदान करला.
चला चला.
आणि मतदान करून आले ना, चहा ठेवलाय तुम्हाला, लगेच पिऊत. मतदार युवा जागा हो, देशाचा विकासाचा धागा हो. मतदार युवा जागा हो, देशाचा विकासाचा धागा हो.